नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. तर आज आहे दिवस तिसरा, डे थ्री. तर स्टार्ट करूया. झालेले मॉर्निंग, थोडा उशीर झालो आहे, खूपच उशीर झाला आहे आज. तर बघू आता निघून काय नेहमीप्रमाणे जॉबला जायचं आहे. संध्याकाळी येऊन तयारी करायची, बाहेर जायचे. तर चला आता नाश्ता बिष्टा करू आणि ऑफिसला जाऊ. मग ऑफिसवरनं येऊन भेटू पुन्हा. तर ऑफिसवरनं आलेलो आहे घरी आणि आता तयारी चालू आहे, पॅकिंग चालू आहे.
ते दाखवते.
पॅकिंग चाललेलं आहे. भूर कोणीकडे आलो आहे? भूर चालू आहे, भूर. तर आता ही पॅकिंग चालू आहे, बॅग भरायचे आणि नुसते फोन वाजतात माझे. तर पॅकिंग करू आता, पॅकिंग करू, उपास सोडू आणि मग भूर निघू. भूर भूर ते कळेल तुम्हाला कुठे जाणार ते पण दिसणार आहे, सर्वच समजेल. तर आता पटापट पॅक करू, कारण की आपली ट्रेन आहे अकराची, तर नऊ वाजेपर्यंत निघायचं इथून. तो त्याच्या आधी जेवण वगैरे रेडी व्हायचं. तर आता पॅक करतो पटापट. पॅकिंग चालू आहे, जवळजवळ झाले. कोणीकडे चाललोय सगळ्यांना सस्पेन्स.
बालाजी टेम्पल.
मानव काहीतरी वेगळंच बोलतोय. हो बालाजी
टावेल घेऊ हा.
काय
एक बस ना.
पप्पा आणि मी एक घेणार, दोघात एक.
काय हा घेतला तू?
राहू दे ना तुला.
मग माझा घेते तू तो.
कुठला घे, तो घे मग.
हा मोठा आहे.
मग तो घे, चालेल. बघू आता किती थंडी आणि किती काय तिकडं. स्वेटर घ्यायचे बाबा. मानव तर जाऊन आलाय पुण्याची हवा खाऊन.
बघा काय बोलतोय तू, पुण्यावरून नाही यायला पाहिजे होता, आम्ही येत होतो तिकडच. म्हणजे समजून जावा, दगडूशेठ हलवाई फिक्स आहे. नाही तर आळंदी बिळंदी हाय जवळ तिथं.
अरे जेजुरीला चाललोय, जेजुरीला.
नाही तर गाडी गाडी माहिती आहे ना, चेन्नई एक्सप्रेस नाव आहे गाडीचं. मग बालाजी टेम्पल तर मी तुम्हाला दिले हिंट.
पप्पांनी आणलं असेल.
गोविंदा गो गो काय ते बोलतात ना.
कोकण कन्या एक्सप्रेस आहे रे बाबा म्हणाल. काय रे, नुसतं हे देतोय, हे देतोय, ते देतोय.
सगळीकडे जाऊन येतो आम्ही.
मग आता बोलतोय तिकडे पेरू चांगला भेटतो.
पॅकिंग झालेलं आहे रेडी. अरे
मामी पेरू आता बघा नाशिकला शिर्डी बाबा आहे, साईबाबा. मला बोलतोय तुला पेरू आणतोय येताना.
कुठला आणू? लाल, गुलाबी, निळा, सगळं.
मला एक मूर्ती आहे ना साईबाबांची,
पॅकिंग झालेली आहे. आता घेऊन घे, उपवास सोडायचा. उपवास सोडायचा
ह्याच्यात ब्रश टाकायचे,
कारण आज लागला आज घरी बसेल मी.
<laughs> हो, ब्रश झाले.
ब्रश टाकायचे ना.
चला आता.
ती मोठी घ्यायची ना.
काय घ्यायचं? हा,
थिएटर झालेलंच चला तुम्ही.
इथूनच गरमीने पाणी पाणी होऊन जाईल माझं.
मग आता घेऊन चला.
हा, हातात घेऊन जाऊ. चला, साडेसात वाजले, साडेसात.
घेतलं ना सगळं? फक्त हे टाकायचे.
आता घेऊ ना, चार्जिंगला होईल.
ते कशाला गरज नाही.
हा कधी घेतला?
हा मावजीने दिला गिफ्ट गॉगल.
लाव ना.
नाही ते लागणार, राहून दे तिथे ठेव. चला, खाना बिना खाते निकलते.
काय बोलला?
खाना बिना चांगला वाटतं, हिरो दिसतंय बघू. हा, त्यांच्यामुळे सगळा वेळ झालाय. झाले किती? नऊ, दहा. चला आम्ही येतो हा पाठवून. हम्म, हा काय, चला चला. तू कुठे? कपडे कपडे घालायचे. तर काय पाहिजे? चष्मा घेतला? चष्मा घेऊन जा. हा हा. तर आता झालेलं आहे जेवण वगैरे आणि आता भूर जायची तयारी चालू झाली आहे. भूर भूर कुठे झालंय?
सांगू मी.
नाही नाही, भूर जाते भूर. तर आता पप्पा जरा पुढे गेले काम आहे म्हणून.
आम्ही मालवणला चाललोय.
मालवणला नाही का, मगाचपासून खूप हे झालेलं आहे मालवण इकडे चाललंय तिकडे चाललंय. तर आता रेडी होऊया. पण हा ब्लॉग म्हणजे आजचा, हा मम्मीसाठी सरप्राईज आहे.
मम्मीसाठी फक्त सरप्राईज आहे.
ते ते आता ट्रॅव्हलिंगमध्ये समजेल तुम्हाला. ट्रॅव्हलिंगचा वेगळा पार्ट आहे, ब्लॉग आहेच त्याचा, फक्त ट्रॅव्हलिंग. आपला डे फोर तर तिकडेच होईल. पण डे थ्री आता डे थ्री आता एंड करतोय. तर डे थ्रीमध्ये एवढं खास नाही, कारण की साहेब पिल्लू पण आज आला नाही शिव.
तर आता निघूया, कारण की अकराची ट्रेन आहे आपली मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर चला मग, कसा वाटला ते हा ब्लॉग ते कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या ब्लॉगला रोज म्हणजे सपोर्ट करा, खूप सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि लाईक करा. लाईकने खूप चांगला इम्पॅक्ट होतो. आणि आता फटाफट निघूया. तो ट्रॅव्हलचा बॉल टाकतो, ट्रॅव्हलचा ब्लॉग टाकतो मी, तिथून कसं चाललो आहे आम्ही. तर आणि डे फोर आपला तिकडेच आहे, ते समजेलच कुठे आहे ते, थोडा सस्पेन्स ठेवा, समजेल समजेल. मम्मीला सरप्राईज आहे, बड्डे आहे तिचा ॲक्च्युली चार December ला, त्यामुळे तिला सरप्राईज दिलेलं आहे. आणि कधीपासून प्लॅनिंग आहे तिला माहीत नाही कुणीकडे चाललं, फक्त मम्मीला सोडून सगळ्यांना माहिती आहे. हां टाकतो. तर चला आता काही आहे, ब्लॉग इथे सेंड करतो. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा डे फोरमध्ये आणि ट्रॅव्हलिंगमध्ये. Bye bye.